बातमीपत्रात वळूया आता पुढील काही बातम्यांकडे. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा मुलगा उन्मेश जोशी याच्याकडून अखेर दादरमधील कोहिनूर स्क्वेअर प्रकल्पाचं काम काढून घेण्यात आलंय. दादरमधील मोक्याच्या ठिकाणी कोहिनूर ट्विन टॉवर बांधण्यात येत आहे. मात्र गेल्या 2 वर्षांपासून पैशाअभावी या प्रकल्पाचं बांधकाम बंद पडलं होतं. याच संदर्भात पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे सुपुत्र उन्मेश जोशी यांनी प्रभादेवी येथील शिवसेना भवनासमोर कोहिनूर स्क्वेअर हा प्रोजेक्ट सुरू केला. परंतु गेल्या 2 वर्षांपासून या प्रोजेक्टचं काम बंद होतं. उन्मेश जोशी यांनी 900 कोटी रुपयांचं कर्ज थकवलं. त्यामुळे संबंधित बँकांनी नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलकडे दाद मागितली. ट्रिब्युनलने या प्रकरणी निकाल दिल्यानंतर जोशी यांना हा प्रकल्प सोडावा लागलाय. हा प्रोजेक्ट आता संदीप शिकरे आणि असोसिएट या आर्किटेक्ट कंपनीला मिळालाय. ही कंपनी येत्या 15 ते 18 महिन्यांमध्ये हा प्रकल्प पूर्ण करेल.
दादरमधील कोहिनूर स्क्वेअर हा प्रोजेक्ट माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा मुलगा उन्मेश जोशी याच्या हातातून आता निसटल्याचं स्पष्ट झालेलं आहे. कारण खरं तर उन्मेष यांच्या हातून हा प्रोजेक्ट निसटण्याचं कारण आहे 900 कोटी रुपयांचं कर्ज त्यांनी फेडलं नसल्यामुळे हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यांना आता गमवावा लागलेला आहे.
या संदर्भात मनोहर जोशी यांना विचारलं असता कोहिनूरच्या कामाविषयी त्यांनी मात्र सावध प्रतिक्रिया दिली. मनोहर जोशी नेमके काय म्हणाले पाहूया.
तयार आहे, काम अडून राहिलं होतं काही दिवस, आता मोकळं झालं. असं नाही, मुलगा आहे तो, त्याच्याकडे अधिकार झाला माझ्या पश्चात, मी देऊन टाकले अधिकार.
दादरमधील कोहिनूर स्क्वेअर हा प्रोजेक्ट माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा मुलगा उन्मेश जोशी हा साकारत होता. 900 कोटी रुपयांचं कर्ज फेडता न आल्यामुळे उन्मेश जोशी यांनी हा प्रोजेक्ट आता गमावलाय. दादरमधील एका आर्किटेक्ट कंपनीनं कोहिनूर स्क्वेअरचं काम हाती घेतलं असून येत्या 15 ते 18 महिन्यांमध्ये हे काम पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे जोशींना आता आपल्या या महत्वाकांक्षी प्रकल्पावर पुरतं पाणी सोडावं लागलंय. सुमित सावंतसह विनायक डावरुंग, tv9 Marathi, Mumbai.